माणूस जर काही दिवस झोपला नाही तर त्याच्यावर काय परिणाम होतो हे जाणून घ्यायला रशियाने एक झोप उडवणारा experiment केला. 5 युद्धकैद्यांना रशियाच्या सायंटिस्टनी तयार केलं. त्यांना सांगितलं गेलं, जर तुम्ही सलग 30 दिवस झोपलाच नाही तर आम्ही तुम्हाला सोडून देऊ. यानंतर त्यांना एका स्पेशल गॅस चेंबरमध्ये पाठवलं गेलं, जिथे एंटरटेनमेंटपासून म्हणजे TV, पुस्तकं तसंच जेवण आणि इतर गोष्टीही त्यात सामील होत्या. पण बेड्स नव्हते, कारण त्यांना झोपू द्यायचं नव्हतं. यासोबतच russian सायंटिस्टनी एक असा गॅस तयार केला ज्याच्यामुळे कोणालाही झोप येऊ शकत नव्हती. ते कैदी झोपायला लागले की इथून सायंटिस्ट थोडा थोडा गॅस सोडायचे. त्यांची हालचाल बघायला सायंटिस्टनी एक छोटीशी खिडकी लावली होती. सुरुवातीचे 3-4 दिवस ठीक गेले, ते एकमेकांशी बोलत होते. पण 5व्या दिवशी मात्र काहीतरी विचित्र घडू लागलं. जी पुस्तकं त्या लोकांना दिली होती त्याची पानं फाडून त्यांनी खिडकीच्या काचेवर रागात चिकटवून टाकली. त्या पानांवर रक्त लागलं होतं. यानंतर आतून विचित्र विव्हळण्याचे आवाज ऐकू यायला लागले. कोणीतरी मधूनच भयानक किंचाळत होतं. आत नक्की काय घडतंय हे कोणालाच कळत नव्हतं. त्यानंतर सायंटिस्टनी त्या गॅस चेंबरचा दरवाजा उघडायचं ठरवलं आणि आत जे सुरू होतं ते पाहून सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला. नेमका काय होता तो प्रयोग, पुढे काय झालं, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. झोप माणसासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट. आपण सलग 2 दिवस झोपलोच नाही तर कुठेतरी पेंग येऊन नक्कीच पडू, इतकी झोप ही गोष्ट माणसाला खात असते. ही तर आपल्या सिव्हिलियन्सची बाजू झाली, पण एखाद्या युद्धात सैनिक तर 4-4 दिवस झोपत नाहीत. फायरिंग, बॉम्ब, धावपळ, धूळधाण, जखम, मृत्यू आणि बरंच काही. लोकांना ही युद्धाची भयानक बाजू वाटते, पण यापेक्षाही भयंकर गोष्टी युद्धभूमीवर नाही तर युद्धभूमीच्या पलीकडे घडलेल्या आहेत. मग ते experiment असू शकतात आणि अनेकदा ते सिक्रेट ठेवले जातात. दुसऱ्या वर्ल्ड वॉरमध्ये रशियाने काही युद्धकैद्यांवर एक प्रयोग केला. हा प्रयोग इतका भयानक होता की आजही याला मानवाच्या इतिहासातलं सर्वात वाईट experiment म्हटलं गेलं. याचं नाव होतं russian sleep experiment. 2009 साली क्रिपीपास्ता विकी नावाच्या वेबसाईटने एक आर्टिकल प्रकाशित केला, ज्यामुळे संपूर्ण जग हादरून गेलं. या आर्टिकलमुळे रशियावर प्रचंड टीका होऊ लागली, पण त्यांनी हे आरोप नाकारले. या आर्टिकलमधून रशियाने काही युद्धकैद्यांवर एक खतरनाक experiment केल्याचं उघड झालं. तसं पाहायला गेलं तर असे सिक्रेट मिशन किंवा experiment सर्वच देश करत असतात, पण यातील काही गोष्टी बाहेर पडतात, त्यापैकी ही एक. आता येऊयात मेन गोष्टीवर. 1940ला दुसऱ्या वर्ल्ड वॉरच्या वेळी russian आर्मीने एक कन्सेप्ट मांडली, ती म्हणजे सैनिक न झोपता सतत लढत राहावेत आणि त्यांना खूप काळ झोपू दिलं नाही तर कामं करण्यासाठी ते लोक किती सक्षम असू शकतात हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला एक experiment करायला लागेल असं मांडलं गेलं. सर्वांनी एकमताने हा experiment करायचं ठरवलं आणि यासाठी निवड करण्यात आली 5 युद्धकैद्यांची. या युद्धकैद्यांनाही संपूर्ण experiment समजवण्यात आलं आणि सांगण्यात आलं की जर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर तुम्हाला तुमच्या मायदेशी सोडण्यात येईल. युद्धकैदी या एक्सपेरिमेंटसाठी तयार झाले.
तर experiment असा होता की युद्धकैद्यांनी 30 दिवसांपर्यंत झोपायचं नव्हतं. russian सायंटिस्टनी एक असा गॅस डेव्हलप केला होता की ज्याच्यामुळे कोणाचीही झोप उडू शकते. म्हणजे त्या व्यक्तीला कितीही झोप आलेली असो, या गॅसमुळे त्याला मुळीच झोप लागणार नव्हती. सायंटिस्टनी या युद्धकैद्यांसाठी एक कोठडी तयार केली. तिथे त्यांच्यासाठी खाण्याचे पदार्थ, पाणी, बाथरूम, टीव्ही, पुस्तकं आणि इतर वस्तू ठेवल्या होत्या. या ठिकाणी त्यांचा ऑक्सिजन लेवल सुद्धा मॉनिटर केला जात होता. अट एवढीच की झोपायचं नाही. त्यांची हालचाल पाहण्यासाठी सायंटिस्टनी कोठडीला एक काचेची खिडकी लावली होती. एक्सपेरिमेंटला सुरुवात झाली. सर्वांना त्या गॅस चेंबरमध्ये ठेवण्यात आलं. तिथे काही मायक्रोफोन्स देखील ठेवण्यात आले होते. पहिला दिवस ते झोपलेच नाहीत, एकमेकांशी चांगलं बोलत होते. दुसरा दिवसही तसाच गेला. तिसरा आणि चौथा दिवस न झोपल्यामुळे त्यांची तोंड पडली होती, पण मात्र ते एकमेकांशी बोलत होते. त्यांना ज्यावेळी झोप येईल त्यावेळी जाणीवपूर्वक त्या कोठडीत तो विषारी गॅस सोडला जायचा. पाचव्या दिवशी मात्र सगळं बोलणं बदललं. ते आपल्या आयुष्यातील कधीही कोणालाही न सांगितलेल्या गोष्टींवर चर्चा करू लागले. त्यांचं बोलणं हे फार विचित्र होतं. सहाव्या दिवशी असं पाहण्यात आलं की हे सर्व कैदी खूप पॅनिक झालेले होते. ते वेगवेगळ्या कोपऱ्यात बसले होते आणि शांत होते. यानंतर नवव्या दिवशी मात्र सर्व कैद्यांच्या किंचाळा ऐकू यायला लागल्या. एक कैदी तर इतका ओरडत होता की त्याच्या गळ्यातली वोकल कॉर्डच तुटली. एकूणच कैद्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय हे पहिल्यांदा दिसून आलं. वैज्ञानिक घाबरले होते. मात्र हा experiment सुरूच ठेवायचा निर्णय त्यांनी घेतला आणि गॅसचं प्रमाण आणखी वाढवलं. सायंटिस्ट सतत मायक्रोफोन्स आणि ऑक्सिजन लेवल चेक करत होते. यावरून एक लक्षात येत होतं की अजूनही ते जिवंत आहेत. प्रयोगाच्या 14व्या दिवशी ते पुन्हा शांत होते. त्यामुळे russian सायंटिस्टनी आम्ही गॅस चेंबरमध्ये येत असल्याचं अनाऊन्स केलं. मात्र त्यांच्याकडून कोणताच रिस्पॉन्स आला नाही. यावेळी सायंटिस्टनी त्यांच्यापर्यंत एक मेसेज पाठवला, आम्ही आत येत आहोत, कोणीही हालचाल जरी केली तर त्याला आम्ही गोळी मारू. तुम्हाला स्वतंत्र व्हायचं आहे तर आमचं ऐका. एवढ्यातच त्या 5 जणांपैकी एक जण मायक्रोफोनजवळ येऊन म्हणाला, आम्हाला स्वतंत्र नाही व्हायचं आहे, आम्हाला इथेच राहायचं आहे. सायंटिस्ट आता पूर्णपणे गोंधळले होते आणि इथूनच या एक्सपेरिमेंटचा सर्वात भयानक प्रवास सुरू झाला. गॅस चेंबर उघडण्यात आलं आणि विषारी गॅसचा सप्लाय बंद करण्यात आला. मात्र एवढ्यातच मायक्रोफोनवरून आवाज आला की प्लीज आम्ही इथे मरून जाऊ, गॅस सप्लाय सुरूच ठेवा, आम्ही या गॅसशिवाय जगूच शकत नाही. पाचही जणांना आता त्या गॅसचं व्यसन लागलं होतं. मात्र गॅस मिळत नसल्यामुळे अचानक त्यातले 3 जण जोरजोरात ओरडायला लागले. त्यांच्यात अचानक इतकी शक्ती कुठून आली हे वैज्ञानिकांना कळतच नव्हतं. सायंटिस्ट पुढे सरकले आणि पाहतात तर काय, त्यांनी गेल्या 14 दिवसात काहीच खाल्लं नव्हतं आणि पाण्याचा एक थेंबसुद्धा शरीरात जाऊ दिला नव्हता. एवढ्यात सायंटिस्टना एक गोष्ट पाहून धक्का बसला. तिथे रक्ताचा सडा पडला होता. एक कैदी बेशुद्ध पडला होता तर बाकीचे 4 कैदी स्वतःच्याच बोटांनी स्वतःचं मांस फाडत होते. त्यांनी स्वतःला इतकं फाडलं होतं की त्यांची हातापायाची हाडं दिसत होती. एकाच्या पोटातून तर आतडे बाहेर आले होते आणि एक जण आपलंच मांस कुरतडून खात होता.
सायंटिस्टना हे कळलंच नाही की त्या गॅसमध्ये असं काय होतं की ज्याच्यामुळे सर्व कैदी असं विचित्र वागायला लागले. सायंटिस्ट सोबत आलेल्या russian सैनिकांनी त्यांना चेंबरमधून बाहेर काढायला सुरुवात केली. मात्र इतके दिवस काहीही न खाता त्यांच्यात इतकी ताकद आली की सैनिकांना ते तशाच परिस्थितीत मारायला लागले. सैनिकांनी कसंबसं त्यांना कंट्रोलमध्ये आणलं. ते सतत बडबडत होते की आम्हाला इथेच राहायचं आहे. सर्वांना ऑपरेशन थिएटरमध्ये आणण्यात आलं. साधारण मनुष्य एकदाच बेशुद्धीचं इंजेक्शन दिल्यावर बेशुद्ध होतो, मात्र यातील एका कैदीला तब्बल 10-12 इंजेक्शन देऊन सुद्धा तो बेशुद्ध होत नव्हता आणि विचित्र हसत होता. ऑपरेशन करताना त्यांनी डॉक्टरवरही हल्ला चढवला होता. ते अक्षरशः एका जंगली प्राण्यासारखे वागत होते. एवढ्यातच त्यांच्यातील एक जण म्हणाला की मला बेशुद्ध न करता माझं ऑपरेशन करा. याचं कारण म्हणजे त्यांचं दुखणं त्यांना आता आवडायला लागलं. जितक्या वेदना तितकंच त्यांना सुख मिळत होतं. ते सर्वच ऑपरेशन करताना सतत हसत होते. त्यांना इतर गोष्टींचा काहीही फरक पडत नव्हता. ते अजूनही गॅसची मागणी करत होते, कारण त्यांना आता झोप येणं कधीही शक्य नव्हतं. डॉक्टरांनी काही कैदींना ब्रेन डेड म्हणून घोषित केलं, मात्र ते पुन्हा पुन्हा शुद्धीवर येऊन गॅसचीच मागणी करत होते. याच दरम्यान 3 कैद्यांचा मृत्यू झाला. हा संपूर्ण experiment जो जनरल हँडल करत होता त्याने यानंतर एक निर्णय घेतला. तो म्हणाला की आपण या सर्जरी झालेल्या कैद्यांना पुन्हा एकदा गॅस चेंबरमध्ये ठेवूयात. सायंटिस्टने विरोध केला, मात्र जनरल आपल्या निर्णयावर ठाम राहिला. उरलेल्या 2 कैद्यांना तशाच परिस्थितीत पुन्हा 5-10 दिवसांसाठी चेंबरमध्ये ठेवण्यात यावं आणि यासोबत या तिघांना मॉनिटर करण्यासाठी 3 रिसर्चर्स असावेत असं त्यांनी सांगितलं. हे ऐकताच एका सायंटिस्टने रिव्हॉल्वर घेऊन थेट त्या जनरलला गोळी मारली. जनरल जागीच पडला. एवढ्यातच तो सायंटिस्ट चेंबरमध्ये गेला. तो त्यांना पाहून खूप घाबरला, कारण आता ते माणूसच वाटत नव्हते. त्यांचा चेहरा विद्रूप झाला होता. तो त्यांना म्हणाला, मी तुमच्यासोबत कधीच राहू शकत नाही. तुम्ही आता आहात तरी कोण? त्यावर एका कैद्याने हसत त्या सायंटिस्टकडे पाहिलं आणि म्हणाला, आम्ही सर्व तुमच्या आत असलेली वाईट वृत्ती आहोत. हे ऐकताच सायंटिस्ट स्तब्ध झाले आणि त्यांनी रिव्हॉल्व्हरने त्या कैद्यांना गोळी मारली. ती गोळी लागल्यानंतरही तो एक शेवटचं वाक्य बोलून गेला, ते म्हणजे शेवटी मी मुक्त झालो. पुढची गोळी त्याने दुसऱ्या कैद्याला घातली आणि हा experiment इथेच एका भयानक वळणावर येऊन थांबला. ही होती russian sleep एक्सपेरिमेंटची गोष्ट. रशियाने अनेकदा याबाबत नकार दिलाय, मात्र दुसऱ्या वर्ल्ड वॉरच्या दरम्यान अनेक देशांनी अशा प्रकारचे experiment विविध युद्धकैद्यांसोबत केल्याचे पुरावे आपल्याला सापडतात. hitler च्या गॅस चेंबरचा प्रकार तर कुप्रसिद्धच आहे. जगात असं कोणतंही केमिकल नाही जो माणसाच्या मानसिक आणि शारीरिक व्यवहारावर इतका परिणाम करू शकेल. मात्र या एक्सपेरिमेंटच्या वेळी वापरण्यात आलेला विषारी गॅस याला अपवाद ठरला. या गोष्टीला अनेक जण नाकारत जरी असले तरी मनुष्याच्या वृत्तीला कधीही कोणीही नाकारू शकत नाही. ही वृत्ती प्राण्यांसाठीही घातक ठरते, ती वातावरणासाठीही घातक ठरते आणि स्वतः माणसासाठीही घातक ठरते. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.